नमस्कार मित्रांनो, आर टी ई सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत सुधारित सूचना शासनाने जारी केलेल्या आहेत. त्या संदर्भातील विविध प्रकारचे सात प्रकारचे संदर्भ शासनाने दिले आहेत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा सी एकनुसार दुर्बल व वंचित घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विनाअनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा यामध्ये आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येत आहे. शासन संदर्भ क्रमांक सातनुसार प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पात्र शाळांची नोंदणी पूर्ण झाली आहे. बालकांच्या पालकाकडून ऑनलाईन अर्ज मागविण्याची प्रक्रिया दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीत सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. एक. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्यावर मार्गदर्शक सूचना. बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम बारा सी एकनुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित अर्थसहाय्यित शाळा, विनाअनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विनाअनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा शाळांमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता पालकांनी H T T P S hash slash student Maharashtra dot G O V dot I N slash A D M portal या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विहित मुदतीत पूर्ण करावी. वंचित घटकातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश होतो. अनुक्रमांक तपशील. एक. अनुसूचित जाती. दोन. अनुसूचित जमाती. तीन. विमुक्त जाती अ. चार. भटक्या जमाती ब. पाच. भटक्या जमाती क. सहा. भटक्या जमाती ड. सात. इतर मागासवर्ग ओ बी सी. आठ. विशेष मागासवर्ग एस बी सी. नऊ. आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटक. दहा. एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके. अकरा. अनाथ बालके. बारा. दिव्यांग बालके. आर्थिक वर्षामध्ये पालकाचे वार्षिक उत्पन्न एका लाखापेक्षा कमी आहे अशा पालकांच्या बालकांचा आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी. पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करण्याचे करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बलूनद्वारे निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरता तो बलून जास्तीत जास्त पाच वेळात निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. प्रवेश प्रक्रियेबाबत विहित मुदतीमध्ये परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. अर्ज सादर करावयाच्या अंतिम कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे परिपूर्ण अर्ज सादर करावयामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. सबब शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घेण्यात यावी. प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास आर टी ई पोर्टलवर मदत केंद्राची माहिती देण्यात आली आहे. त्यांच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण करण्यात यावे. पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी. उदाहरणार्थ घरचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, अपंगाचा दाखला, जात प्रमाणपत्र इत्यादी. ज्या बालकांनी यापूर्वी आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकास पुन्हा अर्ज करता येणार नाही. यापूर्वी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकांचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिकचे अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. बालकाचा दोन बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता आवश्यक कागदपत्रांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. एक. निवासी पुरावा. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहोत त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्यास त्या निवासी पुराव्याकरता रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, घरपट्टी, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात उक्त कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवास व्यवस्था नसल्यास भाडेकरार ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणी असणे अनिवार्य आहे. भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे मालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकराची प्रत जोडतील त्याच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडेकरारनामा दिला जाईल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल व प्रवेश प्रक्रिया असल्यास तो रद्द करण्यात येईल. जन्मतारखेचा पुरावा, ग्रामपंचायत, मनपा, नपा यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल.
सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे बालकांचे सादर करायचे कागदपत्र. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेल्या पालकांचा, वडिलांचा, बालकाचा जातीचा दाखला, परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियेकरता ग्राह्य धरण्यात येईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातील प्रवेशाकरता वार्षिक उत्पन्नाचा दाखला. आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदार दाखला, उत्पन्नाच्या दाखल्याकरता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल. दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा पुरावा. जिल्हा शल शल्यचिकित्सक वैद्यकीय अधिकारी अनुसूचित जाती जिल्हा शासकीय रुग्णालय यांचे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र. पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना एकक पालक, सिंगल पॅरेंट्स, विधवा, घटस्फोटित आई किंवा वडील यापैकी कोणताही एक पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र गाय ग्राह्य धरण्यात येईल. आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेच्या वेळी विद्यार्थी व पालक यांचे आधार कार्ड, आधार क्रमांक मिळण्याकरता केलेल्या अर्जाची पावती घेणे अनिवार्य करण्यात येत आहे. परंतु काही कारणास्तव बालक व पालक आधार कार्ड सादर करणे शक्य झाले नाही तर अशावेळी अशा प्रकरणामध्ये बालकाचे आधार कार्ड सादर करण्याच्या अटी अटीच्या अधीन राहून बालकांना तात्पुरता प्रवेश देण्यात यावा. तात्पुरता प्रवेश दिल्याच्या दिनांकापासून नव्वद दिवसाच्या आत बालकाचे आधार कार्ड शाळेकडे सादर करणे बंधनकारक राहील. बालकाच्या आधार कार्डची विहित कालावधीत पूर्तता न झाल्यास आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत दिलेला तात्पुरता प्रवेश रद्द करण्यात येईल. अनाथ बालके वंचित घटक आवश्यक कागदपत्रे. अनाथ बालकांच्या बाबतीत अनाथालयाची, बालसुधारगृहाची कागदपत्र ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत नसेल तर ते बालक त्याचा सांभाळ करतात किंवा त्याचे हमीपत्र आवश्यक राहील. अनाथ बालकांच्या संदर्भात इतर कागदपत्र उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्न दाखला विचारात घेतला जाणार नाही. एच आय व्ही बाधित प्रभावित असल्यास आवश्यक कागदपत्रे. जिल्हा शल्यचिकित्सक, वैद्यकीय अधीक्षक, अधिसूचित जिल्हा रुग्णालय शासकीय यांचे प्रमाणपत्र अनिवार्य राहील. घटस्फोटित महिला पालक असल्यास आवश्यक कागदपत्रे. न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा बालकाच्या आई आईचा रहिवासी पुरावा, बालक वंचित गटात असल्यास बालकाचे किंवा त्याचे वडिलाचे जाती प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे आवश्यक राहील. न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटित प्रकरणातील महिला. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास असल्याचा पुरावा. दोन. घटस्फोटित प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यास महिलेचा अथवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा. बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याचे वडिलाचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटक असल्यास बालकाच्या आईच्या उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील.
विधवा महिला. एक, पतीचे मृत्यू प्रमाणपत्र. दोन, विधवा महिलेच्या बालकाचा आईचा रहिवासी पुरावा. तीन, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे व त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल घटकातील असल्यास तर बालकाच्या आईचा उत्पन्न दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील. तीन, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर व्यापक प्रसिद्धी देऊन ऑनलाईन सोडत लॉटरी काढण्याकरता दिनांक निश्चित केली जाईल. उक्त तारखेस ऑनलाईन पद्धतीने लॉटरी काढण्यात येईल. सन चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाकरता आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेसाठी एकाच टप्प्यात लॉटरी काढली जाईल. तसेच शाळेत आर टी ई अंतर्गत उपलब्ध जागा एवढी एक प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट तयार केली जाईल. लॉटरी लागलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यासाठी पुरेसा कालावधी देण्यात येईल. या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेतील जागा रिक्त राहिल्या असतील तर पहिल्या प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्टमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांचा प्रवेश घेण्याबाबत मेसेज पाठवला जाईल. मगच प्रतीक्षा यादीत विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीत प्रवेश घ्यावा. या कालावधीत विद्यार्थ्यांनी प्रवेश घेऊन शाळेत जागा रिक्त राहिल्या असतील तर दुसऱ्या प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्टमधील अनुक्रमे विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याबाबत मेसेज एन आय सीद्वारे पाठवला जाईल. मगच दुसऱ्या यादीतील प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांनी अलॉटमेंट लेटर काढून विहित मुदतीत प्रवेश घ्यावा. अशा पद्धतीने आर टी ई प्रवेशपात्र शाळांची प्रवेश क्षमता पूर्ण होईपर्यंत तिसऱ्या किंवा चौथ्या प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना एन आय सीकडून मेसेज पाठवण्यात जाईल. सोबत लॉटरी झाल्यानंतर पडताळणी समितीला आर टी ई पोर्टलवर त्याच्या लॉगिनला विद्यार्थ्याची नावे व मोबाईल क्रमांक दिले जातील. विद्यार्थ्यांच्या नावापुढे ज्या दिनांकास विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी बोलवले जाईल त्या पालकाकडून मूळ कागदपत्रे व एक छायांकित प्रत पडताळणी समितीने प्राप्त करून घ्यावी. कागदपत्राची प्राथमिक तपासणी करून योग्य असल्यास विद्यार्थ्याच्या नावापुढे ऑनलाईन नोंद नोंद करावी. तसेच पालकाकडील अलॉटमेंट लेटरबाबत तात्पुरता प्रवेश दिला असे न नोंद करावे व ती नोंद करून पालकांना परत करावे. तसेच पालकाकडून हमीपत्र भरून घ्यावे. काही पालक मूळ गावी किंवा अन्य गावी स्थलांतर होण्याची शक्यता असते. त्यामुळे दिलेल्या तारखेस पालक कागदपत्र पडताळणीस उपस्थित राहू शकले नाही तर त्यांना पुन्हा दोन संधी देण्यात याव्यात. बालकांना प्रवेश घेण्याकरता पालकांची पालकांनी पडताळणी समितीशी संपर्क साधावा. सहा, कागदपत्रे तपासणीसाठी करण्याकरता राज्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पडताळणी समिती गठीत करण्यात यावी. पडताळणी समितीची रचना खालीलप्रमाणे राहील. अनुक्रमांक, समितीची रचना, संख्या, समितीचे स्थान. गट शिक्षणाधिकारी किंवा प्रशासनाधिकारी एक अध्यक्ष, केंद्रप्रमुख, वार्ड ऑफिसर दोन सदस्य, मुख्याध्यापक शासकीय शाळा सदस्य, मुख्याध्यापक अनुदानित शाळा सदस्य, मुख्याध्यापक विनाअनुदानित शाळा सदस्य, शिक्षण संस्थेचे प्रतिनिधी दोन सदस्य, पालक संस्थेचे प्रतिनिधी दोन सदस्य, शिक्षकांचे प्रतिनिधी दोन सदस्य, पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी दोन सदस्य, स्वयंसेवी संस्थाचे प्रतिनिधी दोन सदस्य, शिक्षण विस्तार अधिकारी सदस्य सचिव एक.
पडताळणी समितीने प्रवेशपात्र बालकाच्या प्रवेशासाठी आवश्यक या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात यावी. शिक्षण गटशिक्षणाधिकारी यांनी प्रत्येक बालकांना प्रवेशासाठी तीन संधी देऊन पालकांनी संपर्क केला नाही अथवा प्रवेशासाठी आले नाही तर वंचित विहित मुदतीत आर टी ई पोर्टलवर नॉन ॲप्रोच करावे. पडताळणी समिती केंद्रावर गर्दी होणार नाही व बालक प्रवेशापासून वंचित राहणार याची दक्षता घ्यावी. आठ. पडताळणी समितीने सविस्तर माहिती द सर्वांना देण्यास दिसण्यासाठी पोर्टलवर भरावी व दिसते का याची खात्री करावी. नऊ. पडताळणी समितीने मागील वर्षी प्रवेशित विद्यार्थ्याची आकडेवारी विचारात घेऊन पडताळणीविषयक का कामकाज वे वेळेत होईल व या दृष्टीने नियोजन करावे. पडताळणी समितीने रहिवासी पत्ता, गुगलवरील पत्ता व वय याची पडताळणी सर्व पात्र विद्यार्थ्यांची करावी. सामाजिक वंचित संवर्गातील विद्यार्थ्याकरता जात प्रमाण प्रमाणपत्राची तर आर्थिक दुर्बल संवर्गातील विद्यार्थ्याकरता उत्पन्न प्रमाणपत्राची पडताळणी करावी. या दृष्टीने आवश्यक सुविधा गटशिक्षणाधिकारी स्तरावर सादर करावेत. समितीने आर टी ई कागदपत्राची पडताळणी तपासणी करून पडताळणी केल्यानंतर सदर विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी सुविधा आर टी ई पोर्टल करण्यात येत आहे. पडताळणी समितीने तपासणी केलेले पात्र विद्यार्थी गटशिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने पत्र घेऊन शाळेत येत जातील. शाळा स्तरावर कोणत्याही कागदपत्राची तपासणी करण्यात येणार नाही. जे विद्यार्थी कागदपत्रे तपासण्यासाठी पात्र असतील होतील त्यांची निवड रद्द करण्यात येईल व अशा रद्द केलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रारीस दाद मागता येईल. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांचा निर्णय मान्य नसल्यास विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे दाद मागता येईल व त्यांचा निर्णय अंतिम राहील. शासन निर्णय दिनांक चोवीस एक दोन हजार चौदानुसार शिक्षणाधिकारी प्राथमिक व जिल्हा, तालुका व नपा मनपा स्तरावर तक्रार निवारण केंद्र व मदत केंद्राची स्थापना करावी. अकरा. प्रतीक्षा यादीमध्ये नाव आले आहे याचा अर्थ प्रवेश निश्चित होईल असा नाही. बारा. पालकांनी केवळ एस एम एसवर अवलंबून न राहता आर टी ई पोर्टलवर वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे अवलोकन करावे व सदरील माहितीचा लाभ घ्यावा. तेरा. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी शाळेत जागा रिक्त असल्या तरी कोणत्याही परिस्थितीत बालकांना प्रवेश दिला जाणार नाही अशी याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. विहित मुदतीनंतर प्रवेशासाठी कोणत्याही पालकांच्या अर्जाची अथवा निवेदनाची दखल घेत घेतली जाणार नाही याची सर्व पालकांनी नोंद घ्यावी. चौदा. विद्यार्थ्यांची खोटी चुकीची माहिती भरून प्रवेश निश्चित केला व सदर बाब शासनाच्या निदर्शनास आल्यास खोटी चुकीची माहिती भरून दिशाभूल केल्याप्रकरणी आर टी ई पंचवीस टक्के कोणत्याही टप्प्यावर प्रवेश रद्द करण्यात येईल याची संबंधितांनी नोंद घ्यावी. अशा प्रकारचे आर टी ई दोन हजार पंचवीस सव्वीस जी प्रक्रिया होणार आहे त्याकरता नवीन बदल शासनाने सुचविले आहे. तरी वरील तारखेचा आपण विचार करावा आणि सदरील प्रक्रिया आपण आपल्याला जर क्रमांक लावायचा असेल तर आपला नंबर कशा प्रकारे लागेल याबाबतच्या सूचना वरील व्हिडिओ दिलेल्या आहेत.